आज mangaonमधील ग्रामपंचायत मांजरवणे व स्टार्टअप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य असे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन मांजरवणे उर्दू शाळा या ठिकाणी करण्यात आले होते. या मोफत आरोग्य तपासणीमध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला होता. गेल्या अनेक दिवसापासून ग्रुप ग्रामपंचायत मांजरवणे यांच्यामार्फत अनेक उपक्रम राबवत आहेत. त्यामध्ये आज घेतलेल्या मोफत आरोग्य तपासणीमध्ये नेत्र तपासणी, ब्लड प्रेशर, शुगर व विनामूल्य चष्माचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात सरपंच अस्मा अब्दुल जलील फिरफिरे, उपसरपंच बाळाराम कजीवकर, सदस्य गौरव पवार, अशोक कांबळे, रबिया सनगे, जरीन फिरफिरे, आसमा सनगे, पूजा शिर्के, अस्मिता तटकरे व अनेक मान्यवर उपस्थित होते.
ग्रुप ग्रामपंचायत मांजरवणे व स्टार्ट फाउंडेशन mahad यांच्या संयुक्त मार्फत आम्ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी, त्याचबरोबर चष्मा ही वाटप आहे. आणि आता पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे रोगराई जास्त पसरलेली आहे. त्यामध्ये डेंग्यू, मलेरिया यांची साथ लय जोराने पसरलेली आहे. त्यासाठी आम्ही बॉडी चेकअपचं पण ही ठेवलेलं आहे. त्यामध्ये हाय शुगर हाय, तापाचे जे काय वेगवेगळे आजार आहेत त्यांची तपासणी मोफत ही आम्ही केलेली आहे. कारण लोकांना डॉक्टरजवळ तपासणी करण्यातलं जर जर जाते, त्यासाठी आम्ही मोफत शिबिर आयोजित केलेली आहे, जेणेकरून लोकांची सोय एक जागेवरती व्हावी.